विजाच्या पण एकदम मोठा असा, जर तुम्ही वीज केलीत ना तर त्याच्यापेक्षा मोठी साईजने असा चिंबोरा आहे, मस्तपैकी समुद्रातला चिंबोरा. मग अण्णा पीस वन पीस, दोन पीस आहेत पण एकदम मोठा आहे, तर दणके आहे ते दाखवते. तर बघा तुम्ही बघा, 5000ला चिंबोर आहे, म्हणजे एवढी प्राईज मी पहिल्यांदाच बघतोय 5000मध्ये. तर हा आहे विशाखापट्टणमचा बाजारचा नजारा. हा मार्केट आहे ना रस्त्याला पूर्णपणे बसलाय, आपण त्या साईडला पण जाऊ आणि या साईडला पण थोडी गर्दी लागली. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, एक मी व्हिडिओ बघितली होती TV9ला आणि त्याच्यामध्ये आपल्याकडं खूप महाग म्हणजे मच्छी झालेली आहे, म्हणजे कारण आता बोटी आहेत ना या समुद्रातून बंद झालेल्या आहेत, म्हणजे जून ते जुलैमध्ये आपल्याकडं मासेमारी होत नाही. तर या साईडला जी मासेमारी जी होते ना ती छोट्या छोट्या बोटीवरची मासेमारी चालूच असते आणि इकडं पण 15 जूनपर्यंत मासेमारी बंद असते, पण आता ती चालू होणार आहे. तर इकडं त्यांनी TV9मध्ये मी जेव्हा व्हिडिओ बघितली ना तेव्हा त्यांनी बांगडे 500 रुपयाचे बांगडं. तर इकडं आपण प्रत्येक मच्छीचा जो आहे ना रेट बघणार आहोत, स्वस्त आहे की महाग आहे हे तुम्हाला आज नक्कीच कळणार आहे या व्हिडिओमधून. तर चला आता आपण बघू पहिला इकडचा रेट मच्छीचा, नंतर मग आपण त्या साईडला जाऊया. तर TV9वर आली होती एक व्हिडिओ, महाग आपल्याकडं मच्छी आहे, त्याच्यावरच आपण आज ही व्हिडिओ बनवतोय आणि तुम्ही सुद्धा अंदाजा लावा इकडची आणि तिकडची मच्छी. आणि त्या ज्या TV9ची जी लिंक आहे ना व्हिडिओची ती डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, जाऊन बघू शकता. बघायला मिळतात बसले मावशी घेऊन म्हणजे बांगडे. How much? 100, 100 रुपये. बघा 100 रुपयाला 1 2 3 4 5 5. नेम बांगडा, नेम क्या दिस नेम?
मच्छी।
<laughs> मच्छी fish नेम.
इसका नाम चाहिए?
हाँ हाँ, नाम तेलुगु काना करतो
इसको तेलुगु में बोलते हाँ, कानागड़तलो नहीं, वनगर पारा।
वनगर पारा. तर इकडं वनगर पारा बोलतात आणि आपल्याकडं बांगडा, हमारे तर बांगडा बोलते हैं मराठी. mumbai mumbai.
कौन सा मराठी?
<laughs> हाँ, तो mumbai में fish is high rate, high rate this side high rate अभी नहीं है, लो
mumbai में। इधर हाई रेट नहीं, ये कितना 5 मच्छी 100 रुपये।
100 रुपये में. हाँ, तर 100ला बघा 5 5 अजून 6 सुद्धा ते देईल. तर बघा एकदम आपण त्याची क्वालिटी बघितली तर बघा एकदम लालच आहे तसा मस्त. तर इकडं थोड्याशा आहेत ना मच्छीवाल्या कमीच बसल्यात. इकडं बघूया गोड्या पाण्यातली मच्छी पण विकायला आले, कारण खाऱ्या पाण्यातली मच्छी सध्या कमीच बघायला मिळते.
1 piece 300.
300 kg कितना होगा?
KG లేదు.
नाही, ऐसे डायरेक्ट पीस पीस. हां, तर हा बघा हा सुद्धा मोठा आहे, कमीत कमी 1.5 किलोचा तरी असेल आणि 300 रुपये, तर ठीकच आहे. त्याच्यानंतर कुपा टुना fish, हां, how much one piece?
1 piece.
200. तर 200 रुपयाला. म्हणजे सध्या टुना fish आहे ना महागच आहे, कारण खाऱ्या समुद्रातला पाण्यातला मासा आहे. हे दिस ऑल 400. बोईट मासा 400 रुपये. बोईट मासा महागच आहे या साईडला. आपल्याकडे बोईट मासा असा सुद्धा स्वस्त मिळतो. तर बघा ही आहे इकडचे गोड्या पाण्यातली ही मच्छी. त्याच्यानंतर खाड्या पाण्यातली आपण मच्छी बघूया. त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो कोलबी. कोलबीचा पण रेट खूप आहे सांगितला होता तिकडं. तशी कोलबीची साईज मस्त पैकी आहे बघा, मोठी मस्त आहे. How much all?
600 रुपये बता रहा है।
600 रुपये. कितना के जी होगा ये?
हाँ, बराबर होता है।
1 kg या 2 kg होगा?
हाँ, 2 kg नहीं होगा।
1 kg. तर 1 किलोला 600 रुपयाची कोलबी. कोलबीची साईज बघितली ना तर खूप चांगली साईज आहे आणि बरीचशी, म्हणजे 1 किलोला 600 रुपये. तसं बघायला गेलं तर 200 रुपये महागच आहे, पण ठीकच आहे. म्हणजे रेट 1 ते 1.5 किलोपर्यंत हा वाटा भरल. तर हे वाटे लावलेत हे बघा या साईडला. तर मार्केटचा तुम्ही नजारा बघत असाल ना तर ह्या प्रकारे नजारा आहे, मस्तपैकी नजारा बघायला मिळतो. बरीचशी मंडळी आहेत ना हे खरेदीसाठी आलेले आहेत मच्छी. तर आपण सुरू करू तिकडून रेट बघायला, त्या शेवटपर्यंत आपण बघू आणि तुम्हाला सांगतो रेट, मच्छीचे भाव जे आहेत ना ते कसे आहेत या साईडचे. त्याच्यानंतर आपल्याला बघायला इथं मिळते ती म्हणजे वाट्यावर मच्छी. हे बघा वाट्यावर मच्छी बघायला मिळतोय. How much? 3 piece?
నువ్వు కావాలా?
हां हां हां
600, 500కు వస్తాయి.
500, 600, 600 रुपयाला हा वाटा बघा.
500కి వస్తాయి.
500 लास्ट. अच्छा हां, मराठी. तुम्ही कुठले? मग आम्ही पण महाराष्ट्रात. अच्छा, कशी आहे मच्छी? स्वस्त आहे की महाग? सध्या महाग आहे, पण आपल्याकडे महागच आहे सध्या. तर बघा मराठी ताई आपल्याला मिळाल्या तिकडं आणि त्यांनी मराठी ऐकून आपल्याला बोलले मराठी. म्हणजे सध्या तरी रेट महागच आहेत ना? अच्छा, पहिल्यांदाच. आता त्याच्यानंतर सुरू होणार ना?
नंतर मग कमी होते.
अच्छा, त्याच्यानंतर कमी होतील. तर त्याला ताईसुद्धा आपल्याला भेटल्या आहेत आणि ते सांगतात महाग आहे, पण आपण तरीसुद्धा बघूया मच्छी महाग आहे का स्वस्त आहे म्हणून. त्याच्यानंतर मग इकडं शिंगाडा
500.
500, हां 500 रुपये. या इकडं इकडं गोबेरा. अम्मा गोबेरा 1 पीस रेट आहे. तर हा 200 रुपयाला गोवेरा मासा जर आपण घेतला तर 200 रुपये. त्याच्यानंतर मोठे मोठे बोईट, हे बघा बोईट जर हे मोठे मोठे आपण घेतले ना तर मस्त बोईटची प्राईस आहे इथं, ते म्हणजे 250 300 सांगितले आणि 250 रुपयांपर्यंत देईल. तर 4 आपल्याला बघायला मिळतात मोठे मोठे बोईट. बोईटची साईज मस्त आहे या साईडला. तर हा असा पूर्ण सेटअप आहे. त्याच्यानंतर मग आपण प्रत्येक दुकानात जाण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये बघायला मिळते तो म्हणजे बारामुंडी. बारामुंडी बघा तुम्ही जर बघितलात ना, जिताडा नेम तेलगू नेम अच्छा मालूम नाही. जिताडा बारामुंडी, हमारे यहाँ बारामुंडी. हा बघा, त्या बारामुंडीचा जो चेहरा असतो ना एकदम निमुलता असतो. 4 किलोचा आहे आणि 4000 रुपये सांगितले, म्हणजे 1000 रुपयाला 1 किलो. तर सांगा तुम्ही आपल्या इकडं जिताडा महाग आहे का इकडं महाग आहे तो? तर हा बघा, हा पूर्ण सेटअप आहे असा. त्याच्यानंतर मग आपण इकडं आलो तर गोड्या पाण्यातली मच्छी. त्याच्यानंतर इकडे चालले कटिंग. तुम्ही बघितलं ना मार्केट जर बघितलं ना तर या साईडला सुद्धा बसतो मार्केट पूर्ण. मच्छी कमी असल्यामुळे एकाच साईडला मच्छीवाल्या सर्व बसलेल्या आहेत. आणि ह्या बंदरावर ना या ज्या चिंबोऱ्या आहेत ना, मी पहिल्यांदाच बघतोय खाऱ्या चिंबोऱ्या, कारण जास्तीत जास्त येत नाही, आल्या तर अशा मोठ्या मोठ्या येतात. How much Anna piece? One piece 1500.
ये 1500।
बघा 1500ला एकदम दणक्या, म्हणजे विजाच्या पण एकदम मोठा असा, जर तुम्ही वीज केलीत ना तर त्याच्यापेक्षा मोठी साईजने असा चिंबोरा आहे मस्तपैकी समुद्रातला चिंबोरा 1500 रुपये. वर ये
ये 5000 रुपया है ये।
5000 टोटल पीस 2, 2 पीस आहेत, पण एकदम मोठा आहे, तर दणके आहे ते दाखवते तो बघा तुम्ही बघा.
हाँ दो।
5000ला चिंबोर आहे, म्हणजे एवढी प्राईज मी पहिल्यांदाच बघतोय 5000मध्ये. आणि साईज पण तुम्ही बघितले ना, हे बघा दणके साईज. हा बघा कसला आंगडा बघा कसला मोठा आहे बघा आंगडा त्याचा बघितला तर 5000ला. तर मस्तपैकी चिंबोरं बघायला मिळाले आणि चिंबोऱ्यांचा रेट, आणि तुम्ही सांगा आपल्याकडचा रेट कसा आहे तो. पण हा KG कितना होगा?
ये 1 kg है।
1 kg, 1 किलोचा चिंबोरा 1500 रुपये रेट, लगभग लमसम नाईस रेट चांगलाच आहे. ये भी 1 kg, 1 kg.
1-1 kg ये भी है।
हां, तर हा पण 1 kg, हा पण 1 kg. ह्याची साईज थोडी मोठी वाटते, पण हा 1500ला एक पीस जर घ्यायचा झाला तर. तर चिंबोऱ्यांचा रेट तुम्हाला मी सांगितला, तुम्ही पण सांगू शकता आपल्याकडे चिंबोऱ्यांचा रेट काय आहे 1 किलोचा. तर इकडं आलो तर सेटअप बघायला मिळतो तो म्हणजे मस्त साफ स्वच्छ एकदम. इकडचा नजारा बघितला एकदम स्वच्छ. How much? 1000. Kilo कितना होगा? नाही, एक पीस घेतला ना तर टोटल 1 पीस. हां, 1 पीस. हा मग तर 1 पीस, एक पीस जर घेतला तर 1000 रुपयाला, कमीत कमी 2 किलोपर्यंत असेल हा पीस. तर चला आता आपण जाऊया पुढे. तर बघा पाऊस आहे ना आज पडलाय थोडा थोडा, त्याच्यामुळं बघा मस्तपैकी एकदम थंड थंड वाटतोय आजचा. इकडं पापलेट बघितले तर फार कमी बघायला मिळतात आणि छोटे छोटे पापलेट. पापलेटची साईज जर तुम्ही बघितले ना एकदम बारकीच आहे. अम्मा how much? 500. हां नाईस. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, 16 पीस 500 रुपयाला. आणि मस्त साईज पण बारकी आहे, पण 500 रुपयाला चांगलं आहे. पण थोडीशी मोठी साईज अशी चांगली झाली असती तर बघा 500 रुपये. 300 फायनल, 300 रुपयाला मस्तपैकी बघा 300 रुपयाला, म्हणजे फ्रेशच आहे तसं बघायला एवढं पण फ्रेश नाही, पण 300 रुपयाला भेटतं वाटा. पाला बुंदा. हा नाही नाही, 1 पीस 200 वन पीस, 200 रुपयाला मस्तपैकी. इकडे बोलतात पाला बुंदा. हां, फ्रेशच आहे, फ्रेश आहे. आणि आपल्याकडे काय बोलतात नाही तर सांगा. बरेचसे वेगवेगळ्या प्रकारची मच्छीसुद्धा मी सुद्धा या व्हिडिओमध्ये बघतोय. आणि ते बघा इकडं लागले अशी गर्दी. याच्यामध्ये गर्दीमध्ये आपल्याला बघायला मिळते तो म्हणजे पाकाट मासा.
మరి తర్వాత తీసుకొచ్చారు పోనీ
पाकाट माशाची किंमत विचारूया आपण.
తర్వాత తీసుకొచ్చారు చెప్పు.
How much this piece?
Phone correct మరి ఇంక మన
200. हां बघा, अम्माने सांगितलं 200 रुपयाला पाकाट मासा. मस्त मोठा आहे पाकाट मासा, 200 रुपये सफिशियंट आहे. हां, दिस चप्पल मासा, चप्पल fish is this Anna. हां हां, rate one piece,
ఈ how much rate అయినా ఏ 1000 rupees.
one piece, one piece,
Three pieces, three pieces 1000 rupees.
1, 2 आणि 3
1, 2, 3.
3. अच्छा, जर तीन मासा जर घेतलं ना आपण 1, 2 आणि 3 तर 1000 रुपयाला. बघा, बघायला मिळतो तो चप्पल मासा. त्याच्यानंतर इकडं तांबोशी, तांबोशी बघा कसा मोठा आहे तांबोशी. तुम्ही बघितले ना, बघा तांबोशीची साईज बघा. आणि ती मला वाटतं गलीला लागले नाही, गलीला नाही, बांधून आणले. Fish how much?
How much కితనా ఏంటి అమ్మా?
Fish ठीक आहे,
అది ఎంత అంటే అది ఎంత?
1000,
1500 rupees.
1500, 1500, 1500 रुपयाला तांबोशी. आणि मला वाटते 2.5 ते 3 किलोपर्यंत असेल तांबोशी मासा. तर हा बघा असा हा पण नजारा घेतला आहे मार्केटची. प्रत्येक मच्छीची आपण मार्केटमधून प्राईस काढलेली आहे. पण या साईडलाच आहे ते म्हणजे बोटी, तुम्हाला दिसत असेल त्या बोटी, आणि तिथूनच इकडं इथे मच्छी आणि हा बंदर आहे. त्याच्यामुळं कदाचित इकडं मच्छी स्वस्तसुद्धा असेल. पण इथूनच जर महाग मच्छी जर गेली तर मग मात्र मग बाजारात तर महागच मिळतात. पण त्या न्यूजमध्ये हे सुद्धा सांगत होते की आम्हाला जिथून मच्छी घेतो तिथून महाग मच्छी मिळते, त्याच्यामुळं आपण डायरेक्ट बंदरावरच आलो आणि बंदरावरच हे व्हिडिओ शूट केले. तर सांगा ही मच्छी महाग आहे का स्वस्त? आणि जी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे ज्या news ची, ती सुद्धा तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला एक अंदाजा बघून मिळेल. आणि नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा की स्वस्त आहे की महाग मच्छी. माझ्या मतानुसार तरी आपण जी मच्छी घेतोय त्या मच्छीच्या ताजेपणावर सुद्धा एक रेट असतो. तर माझ्या मते तर मच्छी स्वस्तच आहे असं बघितलं गेलं तर. तर चला आता मी सुद्धा एखादी मच्छी खरेदी करतो, तोपर्यंत भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा royaldadus चॅनलला, ताकी म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओ अशाच बघता येतील. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.